खरेदी विक्री व्यवहार झाल्यानंतर तसंच मालकी हक्क बदल संदर्भात तत्परतेनं फेरफार करण्यात पुणे विभागात सोलापूरनं प्रथम क्रमांक पटकावला.
खरेदी विक्री व्यवहार झाल्यानंतर तसंच मालकी हक्क बदलासंदर्भात तत्परतेनं फेरफार नोंदणी करण्यात पुणे विभागात सोलापूर पहिल्या क्रमांकावर असून एक महिन्यावरील प्रलंबित फेरफार नोंदणीची टक्केवारी 1.78 इतकीच आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या महिन्यात हीच आकडेवारी 11.18 इतकी होती. राज्य शासनानं 100 दिवसांचा कार्यक्रम जाहीर केला असून या कार्यक्रमानुसार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तलाठी, मंडलाधिकारी तसंच उपविभागीय अधिकाऱ्यांना झिरो पेंडन्सीबाबत अल्टिमेटम दिलं. त्यानुसार प्रलंबित प्रकरणांवर काम सुरू झालं, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली. राज्य शासनानं 100 दिवसांचा कार्यक्रम जाहीर करून प्रलंबित प्रकरणांवर काम करण्याची सूचना केली. त्यानुसार जिल्हा प्रशासन कामाला लागलं. 3 फेब्रुवारी दरम्यान प्रलंबित ई फेरफार नोंदणीची संख्या 13,681 इतकी होती. आता ही संख्या 10,730 इतकी आहे. नोटीस बजावून 15 दिवसांपेक्षा जास्त ते एक महिन्याच्या आतील कालावधीत नोंदणी झालेल्या अविवादग्रस्त प्रलंबित फेरफारची संख्या 3777 इतकी आहे. विवादग्रस्त प्रलंबित फेरफारची संख्या 1069 इतकी आहे. आता ही संख्या केवळ 585 इतकीच आहे.